नमस्कार, मी प्राध्यापक लक्ष्मण कद्रे, व्हिजन कोचिंग क्लासेसच्या वतीने सर्व पालकांचे, विद्यार्थी मित्रांचे मी सहर्ष स्वागत करतो. सर्व पालकांना आणि विद्यार्थी मित्रांना मला हे सांगताना अतिशय आनंद वाटतो की जत आणि जत पंचक्रोशीतील खास पाल पा जत आणि पंचक्रोशीतील पालकांच्या खास आग्रहास्तव आम्ही व्हिजन कोचिंग क्लासेस येथे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीपर्यंतचे क्लासेस सुरू केलेले आहेत. यामध्ये सी बी एस ईमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, इंग्लिश मीडियममध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर सेमी इंग्लिशमध्ये विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी खूप मोठी सुवर्णसंधी आम्ही निर्माण केलेली आहे. व्हिजन क्लासेस व्हिजन कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना त्यांचे जे काही सर्व विषय आहेत, पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांचे बेसिक असणारे किंवा महत्त्वाचे असणारे सर्व विषय आम्ही शिकवतो. आम्ही व्हिजन कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून एकाच छताखाली त्यांना मराठी शिकवतो, त्यांना हिंदी शिकवतो, त्यांना सायन्स शिकवतो, त्यांना गणित शिकवतो, त्यांना एस एस टी सारखा जो विषय आहे तो शिकवतो. त्याचबरोबर ह्या अभ्यासाला शिकवत असताना किंवा त्यांचा जो अभ्यासक्रम आहे हे शिकवत असताना विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाचाही आम्ही विचार करतो. हे करत असताना विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे विद्यार्थ्या विद्यार्थ्याचं वाचन हे डेव्हलप करणं आम्ही हे डेव्हलप करणं अतिशय गरजेचं आहे. आणि व्हिजन कोचिंगच्या कोचिंग क्लासेसमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं वाचन आम्ही डेव्हलपमेंट करतो डेव्हलप करतो. त्याचबरोबर त्याचं लेखन जे आहे, पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या बोल बाबतीत बोलायचं झालं तर पहिली ते सातवीची मुलं जी आहेत आज ही पूर्णपणे मोबाईलच्या माध्यमातून अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं वाचन संस्कृती आज काहीशी अलुप अलिप्त होताना दिसत आहे. तर या गोष्टीचा आम्ही विचार करून व्हिजन कोचिंग क्लासेसमध्ये असणारे आमचे सर्व विद्यार्थी सध्या त्यांना वाचन संस्कृतीवर भर देण्यासाठी आम्ही मदत करतो. तरी तर त्यांचं वाचन आम्ही करून घेतो. त्याचबरोबर त्यांचं लिखाण सुधारण्यासाठी, लेखन क्षमता जी आहे ती डेव्हलप करण्यासाठी लेखन करून घेतो. आणि जे विद्यार्थी आमच्या इथं वाचन करतात, लेखन करतात, त्यांना जे वाचलोय, जे लिहिलोय ते चिंतन करण्यासाठी आम्ही मदत करतो. आणि त्यानंतरनं अशा त्या ह्या ज्या काही अभ्यासाच्या चतुसूत्रीमध्ये हे जे घटक आहेत ते आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप करतो आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करतो. एखादा विद्यार्थी असतो अभ्यासात थोडासा मागं असतो, पण त्या विद्यार्थ्याला आम्ही जवळ घेतो आणि व्यक्तिगत त्याच्याकडे लक्ष देतो. त्याच्यामध्ये असणारी सप्तगुणांचा शोध घेऊन त्या गुणांना वाव देतो आणि पुन्हा त्या विद्यार्थ्याला अभ्यासामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी आम्ही मदत करतो. तर जत शहरातील, जत तालुक्यातील पालकांना सांगताना मला अतिशय आनंद वाटतो, प्रामुख्यानं त्या पालकांना ज्यांची मुलं सी बी एस ईमध्ये शिकतात, ज्यांची मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकतात. तर प्रिय पालक हो, आपल्या सर्वांना माहीत आहे की बारावी नंतरनं बारावी नंतरनं जी काही जेईची परीक्षा असेल, नीटची परीक्षा असेल किंवा सीईटीची परीक्षा असेल, ह्या परीक्षा ह्या आपल्या विद्यार्थ्यांना बारावी पास झाल्यानंतरनं कळतात. तर त्या अनुषंगानं लातूर पॅटर्न असेल, राज कोटा असेल, राजस्थान असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल किंवा कोल्हापूर, लातूर या धर्तीवर आम्ही जत शहरामध्ये रेग्युलर व फाउंडेशन बॅचेसची सुरुवात केलेली आहे. यामध्ये आम्ही सी बी एस सीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, इंग्लिश मिडियममध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, सेमी इंग्लिशमध्ये आठवी, नववी, दहावीला जे विद्यार्थी शिकतात त्या विद्यार्थ्यांना बारावीनंतर डायरेक्ट सीईटीची तयारी करणे किंवा जेईची तयारी करणे किंवा नीटची तयारी करणे हे न करता आठवीमध्ये असणार असतानाच त्यांना जेईची परीक्षा कशी द्यायची, त्याचबरोबर नीटची परीक्षा कशी द्यायची, सीईटीची परीक्षा कशी द्यायची, त्या परीक्षांच्या धर्तीवर आठवी, नववी, दहावीमध्येच आम्ही त्यांना ऑब्जेक्टिव्ह काइंड ऑफ एक्झाम्स आम्ही घेतो आणि त्यांना त्यांचा आत्मविश्वास असेल, त्यांचं ज्ञान असेल वाढवण्यास मदत करतो. तसंच अतिशय महत्त्वाचं, काही पालक आम्ही पाहतोय की जतमध्ये पाहिलं तर तसा हा जत ग्रामीण भाग आहे, it's a total rural area. मी यावेळी सर्व या क्षणी सर्व पालकांना, विद्यार्थी मित्रांना आवाहन करतो की एक वेळ अवश्य तुम्ही आमच्या इथे आमच्या क्लासला क्लासेसच्या वेळेमध्ये भेट द्यावी. आमचा जो क्लास आहे तो जत हायस्कूल रोड, जब्बार बिल्डिंगच्या समोर, विद्यानगर गार्डनजवळ, विद्यानगर येथे आहे. आमचा जो क्लास आहे जत हायस्कूल रोड, जब्बार बिल्डिंगच्या शेजारी, विद्यानगर येथे आहे. तर मी सर्व पालकांना आणि विद्यार्थी मित्रांना विनंती करतो, एक वेळ तुम्ही अवश्य आमच्या क्लासला भेट द्यावी. नक्कीच आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करू. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.